मित्रांनो जर तुम्हाला पण Ghibli images create करायचं असतील, जे ट्रेंडिंग इमेज चालू आहे आता बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला जे स्क्रीनवरती इमेजेस दिसत आहेत तशा प्रकारचं जे तुम्हाला Ghibli image तुम्हाला क्रिएट करायचे असतील तुमचे, तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा शेवटीपर्यंत, ठीक आहे. तर चला आता व्हिडिओला थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता इमेजेस क्रिएट करण्यासाठी तुम्ही मागचा एक व्हिडिओ बनवला होता, जर तो क्रोक ना नावाच्या ॲपवरती बनवला होता. जर तुम्हाला चॅट जी पी टीवरून बनवायचे असतील तर तुम्ही काय करायचे, आधी प्ले स्टोअरवरती यायचे, चॅट जी पी टी नावाचे इथून हे ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर डाउनलोड केल्यानंतर ओपन नावावरती क्लिक करून ॲपला ओपन करून घ्यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, कंटिन्यू करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, साइन अपवरती क्लिक करून तुम्ही गुगल अकाउंट इथून तुम्ही साइन इन होऊन जायचे, ठीक आहे. जे पण तुमचं गुगल अकाउंट असेल तर त्याच्याने तुम्ही साइन इन होऊन जायचे, ठीक आहे. तरी तुम्ही साइन इन होते तर बघू शकता आता साइन इन म्हणजे अकाउंट मी क्रिएट केलेले चॅट जी पी टीचं, तर अशा प्रकारे तुम्ही अकाउंट क्रिएट करायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर नाव वगैरे तुम्हाला जे पण नाव वगैरे द्यायचे तर ते नाव वगैरे तुम्ही इथं टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बर्थडे डेट सिलेक्ट वगैरे करून नाव तुम्हाला जे पण द्यायचे ते नाव तुम्ही इथून देऊ शकता, ठीक आहे. G K creation मी इथून नाव टाकलेले, अशा प्रकारे तुम्ही नाव वगैरे टाकू शकता आणि कंटिन्यू करून घ्यायचे, ठीक आहे. आता कंटिन्यू केल्यानंतर काय करायचं आहे, इथून आता थोडंसं थांबायचं लोडिंग होईपर्यंत, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो इथं माझा अकाउंट क्रिएट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही अकाउंट क्रिएट करायच्या आधी नंतर या प्लसचा बटन क्लिक करून फोटोजमध्ये यायचे. आता इथून तुम्हाला जो पण फोटो Ghibli इमेजमध्ये कन्वर्ट करायचे तर इथून तो फोटो इथून तुम्ही घ्यायचे आहे आणि लर्न नावावरती क्लिक करायचे. खाली तुम्हाला इथं मेसेज टाईपचं ऑप्शन आहे, इथं क्लिक करायचे आणि ते तुम्ही प्रॉम्प्ट टाकायचं आहे, create this image into Ghibli image. अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, हे प्रॉम्प्ट टाकायचे, तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. जर तुम्हाला प्रॉम्प्ट भेटत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल किंवा तुम्ही बघून तर टाईप करून घ्यायचे आणि त्यानंतर सेंड करून द्यायचे. त्यानंतर थोडंसं थांबायचे, ठीक आहे. थोडा वेळ तुम्ही थांबायचे, तो इथं आपला इमेज इमेज इथून जनरेट होत आहे. जर तुम्हाला इथे एरर दाखवत आहे तर तुम्ही पुन्हा एकदा ट्राय करायचे, ठीक आहे. आणि थोडा वेळ इथं थांबायचे, ठीक आहे. जनरेट होईपर्यंत तुम्हाला मिनिमम पाच ते सहा मिनटं लागू शकता, तर थोडा वेळ तुम्ही इथं थांबायचं. तर मित्रांनो इथं बघू शकता अशा प्रकारे हा जो काही Ghibli इमेजमध्ये तर तो कन्वर्ट झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा Ghibli image इथून घेऊ शकता, बनवू शकता. इमेजवरती क्लिक करून खाली सेव्ह नाव दिसेल, सेव्ह नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा इमेज इथून सेव्ह करू शकता आणि तुम्ही अपलोड करू शकता Instagramला. तर अशा प्रकारे जे पण तुम्हाला इमेज Ghibliमध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचे असतील तर ते इथून तुम्ही कन्वर्ट करून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि चॅट जी पीचे फ्री ऑप्शन आहे आणि जे चॅट जी पी टी four आहे तर ते पेड आहे, पण याच्यामध्ये जे काही नॉर्मल चॅट जी पी टीचे फ्री ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे जिबलीमध्ये हे इमेजेस पण तुम्ही कन्वर्ट करू शकता, बनवू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगायचे. जर तुम्हाला इथं इमेज जनरेटमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही पुन्हा एकदा इथून तुमचा इमेज दुसरा इमेज इथून अपलोड करायचे आणि सेम प्रॉम्प्ट टाकायचे आणि अशा प्रकारे दुसरा इमेज तुमचा तुमचा तयार होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवू शकता. तर मित्रांनो चला आता भेटूया आपल्या पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.